नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की मी आता सध्याला पपई पंधरा नंबर या जातीच्या जे पीक आहे तर त्या पिकाची लागवड केलेल्या शेतामध्ये आता सध्याला आहे मी. तुम्ही पाहू शकता ही जी पंधरा नंबर जातीची पपई आहे तर तिची आपण आपल्या शेतामध्ये लागवड केलेली होती. साधारणतः अडीच महिन्याचं हे पीक आहे, ज्याची वाढ ही तुम्ही पाहू शकता. आता सध्याला या पिकाला लागवडीपासून अडीच महिने पूर्ण झालेले आहेत. तर आपण हे जे शेतीमधील पपईचं जे पीक घेतलेलं आहे तर ते पूर्णपणे आंतरपीक आहे. आपली मुख्य लागवड तुम्ही पाहू शकता की हे जे डाळिंब आहे तर त्या डाळिंबाची आपण लागवड केली होती आणि असा विचार केला की जर डाळिंबाला पूर्णपणे सतरा अठरा महिने लागतात फळावरती येण्यासाठी तर तोपर्यंत आपल्याला काही ना काही शेतीमधून मोबदला मिळाला पाहिजे. तर आपण असं कल्पना केली की आपण आपल्या शेतामध्ये आंतरपीक म्हणून पपईची निवड केली आणि आपण पपई जे पीक आहे तर त्याचे आपण आंतरपीक म्हणून आपण आंतरपीक म्हणून त्याचा मोबदला घेऊ शकतो म्हणून आपण पंधरा नंबर जातीची निवड केली. आणि तुम्ही पाहू शकता की आता लागवडीला पूर्णपणे अडीच महिने झालेले आहेत आणि या अडीच महिन्यामध्ये पिकाची वाढ आणि पिकामधील ग्लेजिंग तुम्ही पाहू शकता. आणि अडीच महिन्यामध्ये पूर्णपणे या रोपाला आहे ना असं कळ्या लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की बहार लागलेला आहे. असा या प्रकारचा असा पपईचे सेटिंग चालू झालेले आहे, अडीच महिन्यामध्येच दिसून आलेले आहे. तर अतिशय अतिशय उत्कृष्ट अशा स्वरूपातील हे पंधरा नंबरचे जे वाण आहे तर ते खूप चांगल्या प्रकारे सेटिंग होत आहे. आणि तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे अडीच महिन्यामधील हे पीक आहे. आता सध्याला याची अडीच महिने पूर्ण झालेले आहेत लागवडीला आणि अडीच महिन्यामध्येच आपल्याला अशा प्रकारचं त्याने जे आपल्याला रिझल्ट दिलेला आहे तर ते खूप चांगलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता झाडाची ग्रोथ, झाडाची वाढ ही पूर्णपणे खूपच जलद गतीने चाललेली आहे दिसून येते. तुम्ही या पपईच्या झाडाचा बुंदा पाहू शकता आणि त्याच्यापासून जमिनीपासून साधारणतः एक फूट अंतरावरती पपईचं सेटिंग चालू झालेलं आहे. तर साधारणतः आपण बाजारभावामध्ये पूर्णपणे सात महिन्यामध्ये आपण याची विक्री करू शकतो. पपईचं पहिलं पीक आपल्याला लागवडीपासून सात महिन्यामध्येच जात आहे. तर याच्यासाठी आपण पहिल्यांदा आपण आपल्या शेताची मशागत केली. या शेतामध्येच आपली पहिल्यांदा ग्रेप्स पल्पर, बँगलोर पल्पर या जातीची शेती होती द्राक्षाची. तर साधारणतः सोळा सतरा वर्ष आपण ते पीक घेतलं. त्यानंतरनं त्या झाडाच्या वेलीची रोगप्रतिकार क्षमता कमी झाल्यामुळे आपण ते जे आपलं द्राक्षाचं पीक होतं तर ते काढून आपण पीक बदलून घेण्याचा निर्णय घेतला आणि आपण डाळिंब पिकाची निवड केली होती, तुम्ही पाहू शकता. तर ती आपण डाळिंब लागवड केल्यानंतरनं साधारणतः सोळा सतरा महिने डाळिंब फळावरती येण्यास लागते. तर तोपर्यंत काय करायचं म्हणून आपण आंतरपीक म्हणून काहीतरी घ्यायचं ठरवलं होतं. तर आपण हे आंतरपीक घेत असताना आपण पपईच्या पिकाची निवड केली आणि पंधरा नंबरचा वाण आपण आणून आपल्या शेतामध्ये बसवला. तर तुम्ही पाहू शकता की साधारणतः अडीच महिन्यामध्ये ज्या पपईच्या जी रोपाची वाढ आहे तर ते तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे झालेले आहे आणि पूर्णपणे आपल्या शेतामधील पंधरा नंबर पपई यशस्वीरित्या आहे. तुम्ही पाहू शकता. पुढील माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊच की जेणेकरून आपण या पपईसाठी मशागत काय केली आणि मटेरियल वगैरे बाकीची जी काय आहेत तर ती कामे काय काय केलेली होती, तर आपण ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की शेअर करू.